ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे पुन्हा हा अंदाज पण सांगायचं राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्ट पर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व करून घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे दोन ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे तर पश्चिमी दरवामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर मराठवाड्याकडून मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे काय काय ठिकाणी जोरात काय काही ठिकाणी रिमझिम कुठं पाणी वाहणारा असा काही ठिकाणी पेंडवाल तर असा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज <गश couples> <पसुन> <गश्टा> आहे त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकरता जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राकडे आता म्हणजे ह्या आजपासून म्हणजे पंचवीस उद्या उद्या आज चोवीस आहे पंचवीसपासून पुन्हा पावसाचा आणखीन जोर वाढत राहणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर या भागामध्ये जवळपास दोन ऑगस्टपर्यंत जास्त पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणजे सरीओसरी चालू राहणार काही ठिकाणी रेत्योग राहणार आणि कोकणात मारत जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा लाक्षर आहे